भेट घ्यायला आलो होतो चौकशी करण्याचा प्रयत्न करायचा प्रयत्न होता माझा परंतु आता सध्याला त्यांच्याकडे डॉक्टर उपस्थित आहेत त्यांना ते चेक केलेलं आहे त्यांना एक डोस दिला आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्री आता आराम करत आहेत डॉक्टरांनी त्यांना कम्प्लिटली भेट सल्ला दिलेला म्हणून ते आता कोणालाही कुणाची भेट घेणार नाहीत कुणालाही भेटणार सुद्धा नाही सर जागा वाटत आहे जागा वाटपचा किडा हा फार किरकोळ गोष्ट आहे तो आज किंवा उद्या सुटून जाईल फक्त आता मुख्यमंत्र्यांच्या नावाची घोषणा करण्यास पक्षस्रेष्ठीचं बाकी आहे त्यांनी ज्यांच्या नावाची घोषणा करेल त्यांचा शपथविधी हा त्यावेळेला होईल आणि त्याच्यामध्ये सर्वजण आम्ही सहभागी होईल अमित शहाकडून जे संभाव्य मंत्रिपदाचे उमेदवार आहेत त्यांचा रिपोर्ट कार्ड अमित शहाकडून वाजवला गेल्यास रिपोर्ट कार्ड वाजवणं हे प्रोसेसचा भाग आहे ज्याला मंत्री करायचे त्यांचे रिपोर्ट्स कार्ड मागवणं संबंधित पोलीस स्टेशन कडनं सुद्धा म्हणजे एसपी असेल सीपी असेल त्या भागावर सीआयडी असेल आयबीआ असेल याच्याकडून सर्वांकडून त्याच्याबद्दलची माहिती ही मागवली जाते दरवेळेला मागवली जाते मग तशी मागवली असेल तर ते काही चुकीचं नाही मागवून नंतरच व्हेरिफाय केल्यानंतर मंत्रिपदाची शपथ दिली जाते काय तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं पद घेतील काय किंवा गृहमंत्रीपर्यंत ते अजून देखील काय नाही मुख्यमंत्रीचं पद चांगले होऊ द्या त्यावर ते स्वतःच निर्णय घेतील सर आजारीपणाचा बहाना हा फक्त शिंदे सरकारकडून केला जातोय असं विरोधकांचं म्हणणं आहे विरोधक काय म्हणतात अहो एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे आहे की असे आजारपणाचे बहाणे करून पळणारे नाही ते लढणारे आहेत